नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची लोकसभेनिमित्त विशेष बातमी. अमरावतीत राजकीय वातावरण तापताना दिसत आहे. त्यातच आता AMRAVATI जागा भाजप लढवणार असून असे चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले आहे. AMRAVATI मतदारसंघात काही मतभेद होत असतात. बच्चू कडू किंवा अडसूळ यांचे मतभेद झाले असतील, मात्र देशात नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावे यासाठी बच्चू कडू अडसूळ सगळे प्रयत्न करतील. बच्चू कडू आमच्यासोबत राहतील असा विश्वास चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. बच्चू कडू यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. अशा परिस्थितीत अजिबात पाठिंबा राहणार नाही. ही जी स्थिती निर्माण केलेली आहे यामध्ये मानसिकता नाही. वेळ आली तर बाहेर पडण्याचा निर्णय घेऊ असं म्हटलं आहे. तसेच AMRAVATI Lok Sabha मतदारसंघात माझे 2 आमदार सोडून किमान 1 लाख मते त्या भागात आहे. खरा दावा तर आम्हीच करायला पाहिजे, पण आम्ही प्रामाणिकपणे काम करतो. थोडं अगलट येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेमामुळे आम्ही थोडं अडचणीत येतोय असं वाटायला लागलं आहे. वेळ आली तर आम्ही उमेदवार देऊच. सुरुवात त्यांनी तोडायची केली आहे तर आम्ही तोडू. आम्हालाही त्याचं वाईट वाटतंय. युतीतून बाहेर जायचं नाही अशी आमची मनातील इच्छा आहे, पण तुम्हाला ठेवायचं नाही तर आम्ही एवढे काही गुलाम नाही, आम्ही एवढे लाचारी नाही असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. रिपोर्ट MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
Preview.